भारतातील हिंदू बांधव कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत ते गुजरातपासून पश्चिम बंगालपर्यंत धर्मजागृतीचे केंद्र बिंदू मानून देशभरातीलच नव्हे तर जगभरातील सकल हिंदू बांधव गेली पाचशेपेक्षा अधिक वर्ष अयोध्येमधील स्वप्नातील श्रीराम मंदिराची प्रतीक्षा करत होते. त्या श्रीराम मंदिराचा एक ऐतिहासिक व दैदिप्यमान प्राणप्रतिष्ठा सोहळा आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून तर उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या यशस्वी कारकिर्दीत प्रत्यक्षात साकार झाल्यानंतर संपूर्ण जगभरातील हिंदू बांधवांनी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस दीपोत्सव साजरा करत प्रचंड आतषबाजी व प्रभू श्रीरामांचा जयघोष साजरा केला. त्या प्रसंगी देशातील शहरी भागासह ग्रामीण भागातील प्रत्येक गाव, वस्ती, वाड्यांमध्ये सर्व हिंदू धर्मियांनी आपला आनंदोत्सव साजरा करताना हा सुवर्ण क्षण कायमस्वरूपी लक्षात राहील अशा प्रकारे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर अठरा दिवसानंतर लगेचच अयोध्या नगरीत येऊन श्रीराम प्रभूंच्या चरणी नतमस्तक होण्याचं भाग्य देशवासियांचं आम्हालाही लाभलं. हा आमच्या आयुष्यातील परमोच्च क्षण म्हणून कायम स्मरणात राहील ही भावना एक हिंदू म्हणून कधीही विसरता येणार नाही. आज अयोध्या नगरीत आल्यानंतर प्रभू श्रीरामांच्या दर्शनानंतर हनुमानगडी, दशरथ महल, शरयू घाट, कनक महल, सीता रसोई घर, राजद्वार मंदिर अशा असंख्य ऐतिहासिक व पौराणिक मंदिरांसह लाखो संतजनांचे दर्शन झाले. अयोध्या नगरीत प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या प्रत्येक देशभरातील करोडो श्रीराम भक्तांसाठी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली दक्ष व सक्षम सुरक्षा व्यवस्था वाखणण्याजोगी आहे. तर निवासी भक्तांसाठी भव्य टेंट सिटीमध्ये उत्तम भोजन व्यवस्था, वैद्यकीय सुविधा, स्वच्छता आदी सुविधा करण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारने कंबर कसली आहे. त्यामुळे देशातील हिंदू भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात अयोध्या नगरीत येऊन प्रभू श्रीरामांच्या चरणी नतमस्तक होऊन जीवनाचा उद्धार करावा अशी भावना प्रत्येक हिंदू धर्मीय बांधवांमध्ये निर्माण झाली आहे.
नमस्कार, मी विलास हरिश्चंद्र श्रीखंडे, महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका व तेथील कोटल हे माझं गाव आहे. मला आज खऱ्या अर्थाने खूप आनंद होतोय की हा दोन हजार चोवीस मधला बावीस जानेवारीचा ऐतिहासिक श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा हे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने येथे प्रत्यक्षात अनुभवायला मिळाला आणि हा संपूर्ण जगाने पाहिला आणि त्याचा आज पुन्हा एकदा अठरा दिवसांनी आम्ही अयोध्येमध्ये येऊन त्याचा साक्षीदार झालो. तर खऱ्या अर्थाने हा आनंद संपूर्ण देशामध्ये साजरा होत असताना कर्जत तालुक्यातील माझं एक छोटंसं गाव सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आहे पोटल, येथे त्या दिवशी श्रीराम मंदिराच्या जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने श्रीरामांची भव्य पालखी सोहळा पोटल गावातील सर्व नागरिक, सर्व महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी होऊन त्या जन प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून पालखी सोहळ्याचा आनंद आम्ही या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद आमच्या गावातही घेतला. आणि मी पुन्हा एकदा संपूर्ण तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील आणि देशातील नागरिकांना विनंती करतो, आपण या अयोध्या नगरीमध्ये येऊन, या पुण्यभूमीमध्ये येऊन श्रीरामाचं दर्शन करा, आपल्या जीवनाचं सार्थक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.